शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामराम, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, खास करून आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे पुन्हा एकदा ताजी आनंदाची बातमी. कांद्याच्या बाजारभावात सातत्याने सुधारणा होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, या आठवड्यात कांदा पाच हजार रुपयापर्यंत जाईल का, तर या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगोदर आपण सर्वच बाजार समितीच्या आपल्या हाती आलेले तर सर्व ताजे कांद्याचे मार्केट बघू, नंतर लगेच या आढावा घेऊ या सगळ्या गोष्टीचा. तर विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मंचर या ठिकाणी ताजा कांदा छत्तीसशे दहा रुपये जास्तीत जास्त चालू आहे. दौंड केडगाव या ठिकाणी पंचवीसशे पंच्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला छत्तीसशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, सातारा येथे एकशे पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन बत्तीसशे रुपये हा जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर राहता या ठिकाणी सहा हजार दोनशे पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन अडतीसशे रुपये हा जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा अडतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बत्तीसशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर जुन्नर आळे फाटा चिंचवड जातीचा कांदा या ठिकाणी पस्तीसशे पन्नास रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. <clears throat> Dharashiv या ठिकाणी लाल कांदा पंचवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा बत्तीसशे जास्तीत जास्त भाव या ठिकाणी चालू आहे, चौदा हजार सातशे एक्कावन्न क्विंटल आवक होऊन. पुणे पिंपरी लोकल कांदा सहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत कांदा चालू आहे. वाई येथे लोकल कांदा पंधरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंत भाव वाई येथे चालू आहे. त्यानंतर अकोले बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा छत्तीसशे छत्तीस रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा पाच हजार सातशे नऊ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त छत्तीसशे दहा रुपयापर्यंत दर चालू आहे. कोपरगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा आठ हजार दोनशे बहात्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सत्तावीसशे साठ रुपयापर्यंत भाव चालू आहे. पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा सात हजार चारशे सव्वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार पाचशेपर्यंत चालू आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रश्न आहे की कांदा पाच हजारापर्यंत जाईल का, तर सद्यस्थितीला दोन दिवसापूर्वी सोलापूर मार्केटमध्ये साडेचार हजार आणि शेवगाव घोडेगाव या ठिकाणी चार हजारापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. मित्रांनो, मागणी टिकून आहे, यामुळे शंभर टक्के कांद्याच्या बाजारभावात वाढ होऊन काही ठिकाणी पाच हजार रुपये हा जास्तीत जास्त दर जाऊ शकतो.